जनतेनं महायुती आणि भाजपाला जो मोठा जनादेश दिलाय तो जनतेसाठी काम करण्याची जबाबदारी आहे आणि राज्यकर्ते म्हणून आमची आणि संघटन म्हणून पक्षाची जबाबदारी जनतेला सुखी करण्याची आहे, असं मुख्यमंत्री आणि भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
आपल्याला हे जे शासन या ठिकाणी मिळालेलं आहे ते सुखासीन होण्याकरता मिळालेलं शासन नाही आहे, तर या शासनाने आपली जबाबदारी वाढवली आहे. राज्यकर्ते म्हणून आमची आणि संघटन म्हणून तुमची, आपल्याला सगळ्यांना जनतेला सुखी करण्याकरता आता यापुढे काम करायचं आहे. आणि म्हणून आपण जर जिंकलो म्हणून सुखासीन झालो, जिंकलो म्हणून थांबलो, जिंकलो म्हणून आता आराम करू अशा आविर्भावात गेलो तर कदाचित जनतेने जो मॅन्डेट आपल्याला दिलेला आहे, जो आशीर्वाद आपल्याला दिलेला आहे, त्या आशीर्वादाशी कुठेतरी द्रोह होईल. आणि म्हणून पुन्हा एकदा महाविजयाच्या अधिवेशनानंतर त्याच ताकदीनं आपल्याला मैदानामध्ये उतरायचं आहे.
विधानसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांनी बजावलेली भूमिका महाभारतातल्या युद्धामध्ये श्रीकृष्णानं बजावलेल्या भूमिकेसारखीच होती, अशा शब्दात त्यांनी कार्यकर्त्यांचं कौतुक केलं. मात्र यश मिळालं म्हणून आपली जबाबदारी संपत नाही, उलट ज्या अराजकतावादी शक्तींचा आपण पराभव केला त्या शक्ती महाराष्ट्रामध्ये पुन्हा उभ्या राहणार नाहीत याची काळजी घ्यायला हवी. राज्यात घडलेल्या कुठल्याही घटनेतून सामाजिक वीण बिघडवण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यामुळे आपण सावध राहून हे प्रयत्न ठेचून काढले पाहिजेत, असा सल्ला त्यांनी दिला. महाराष्ट्र एकसंध राहील याची काळजी सर्वांनीच घ्यायला हवी, असं ते म्हणाले. नदीजोड प्रकल्प, अपारंपरिक ऊर्जा, सिंचन अशा प्रकल्पांना गती देऊन महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्यासाठी सरकार झटत आहे, असंही ते म्हणाले. कार्यकर्त्यांनी भाजपाचं सदस्यत्व वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहनही त्यांनी केलं.